हाय हॅलो आता राम राम बोल. आईच्या गावात मराठीत बोल, हे! आईच्या गावात मराठीत बोल, बोल. आईच्या गावात मराठीत बोल, बोल. आईच्या गावात मराठीत बोल. हे बोल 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 मराठीत बोल, बोल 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 मराठीत बोल. आईच्या गावात मराठीत बोल, हे! आईच्या गावात मराठीत बोल.
मंचावर येण्याची विनंती करते प्लीज. Sanskruti Balgude, Parth Bhalerao, Supriya Vinod, please तुम्हालाही मी स्टेजवर आहे. त्या ओमीकडे सगळ्यात आधी मी येणार आहे. सगळ्यात आधी तर प्लीज आपल्या चतुर दिग्दर्शकासाठी चतुर टाळ्या झाल्याच पाहिजे. Come on.
Thank you, thank you so much. धन्यवाद, thank you.
<laughs> मला सगळ्यात आधी विचारायचं आहे की अं, हे आईच्या गावात मराठीत बोल कोणत्या गावात सुरू झालं नक्की?
खरं हे अ, माझ्या डोक्यात पहिलं दहा दि वर्ष, दहा दिवस नाही, दहा वर्ष पहिलं डोक्यात होतं हा स्टोरी काहीतरी येणार आहे, इथे येतो आणि लग्न करायला, पण म्हणजे लग्न नाही करायचं त्याला, काहीतरी दुसरं पाहिजे आणि त्याच्यासाठी तो लग्न करतोय. सो असं डिफरंट आयडिया. पण हे सगळं जेव्हा कोविड झाला, मी बसलेला होता घरी आणि एक अ, माझं एक फ्रेंड होतं, ती पण लेखक, अ, ती को रायटर झाली, अमृता हळदीकर. ती अ, आज नाही आहे, पण ती एफ टी आय ग्रॅज्युएट आहे आणि अमेरिकामध्ये राहते ती. तर आम्ही अ, दोघे हे लिहिलं आणि अ, एकदम छान वाटलं हे. अ, आणि नंतर you know that's where this came from you know आणि अ, खूप मजा आली you know हे हे वाचून आणि लिहून. आणि नंतर लोकांनी म्हटलं की तू बनव आणि you know this is what happen. हे सगळे लोक आहे इथे, हे ट्रेलर तुम्ही बघितलं आणि आता चित्रपट बाहेर येत आहे. So so you know it's just a very excited. जेव्हा मी पहिला खूप बॉलिवूड मूवीज केलेले आहे, थ्री इडियट्स आणि दुसरे दुसरे, तर ॲक्टिंग तर अ, मला कधी वाटत होतं की अ, मला मला तसं डिरेक्शनचं काम केलं तर मी कसं करणार आणि चांगलं कसं करणार. अ, पण आता तो चान्स मिळाला आणि बो बॉय खूप खूपच काम आहे, खूपच काम आहे. आणि ॲक्टिंग आणि डिरेक्शन म्हणजे I really really it's a lot. माझ्या डोक्यावर खूप आहे ते सगळं. अँड I just but पण छान आहे you know I am really just so thankful की असं चान्स मिळालं मला आणि मराठीमध्ये. हे माझं मातृभाषू you know भाषुक आहे, मातृभाषा. असे असे मजा येतात मूवीमध्ये, तुला खूप आवडणार. अं, पण हे सगळे अं, अं, किती हसणार?
बट असे you know it's just it's so fun and it was it was just a great thing. आणि मला खूप प्राईड आहे, मी मराठी आहे आणि अमेरिकामध्ये ते मराठी दाखवायला मला चान्सेस नाही मिळत, you know so इथे मिळाला तुमच्यासाठी हे मूवी करा, you know I just I am just so happy. So thank you, तुम्हाला सगळं thanks करायला पाहिजे, हे तुमच्यासाठी मला ऑपॉर्च्युनिटी मिळा मिळालेला.
खूप अ, खूप वेळा अम, काय आहे की आम्ही जस्ट इंटरव्ह्यूज आमचे काल सुरू झाले आणि मी ते- आम्ही तेच डिस्कस करतो की पार्थचं कॅरेक्टर असं आहे की तो ॲटलिस्ट तोंडावर हसू शकतो, की ते रोल झालं तरी हां ठीक आहे, हा त्याचा मित्र आहे, तो हसतोय. पण मी अत्यंत सिरियसली त्याच्याशी बोलत असते. आणि ओमी बरोबर काय व्हायचं की तेव्हा, आता त्याचं मराठी खूप म्हणजे बऱ्यापैकी सुधारलंय तो, <laughs> I am sorry, पण जेव्हा मी शूट करत होतो तर तेव्हा त्याचं मराठी आणि जेंडर इतकं कन्फ्यूज व्हायचं, त्यामुळे तो का तो काहीही बोलायचा. आणि ते त्याचं कॅरेक्टर आहे ना की त्याला मराठी बोलताच येत नाहीये, सो तो काहीही बोलला तरी ते चालून जात होतं.
राईट.
<laughs> त्याचं वाक्य काय हे मला डिकोड करायला लागायचं. पण अ, खूपदा असं झालं की तो रिहर्सलला काहीतरी वेगळं बोलायचा आणि तो टेकमध्ये वेगळंच बोलायचा. त्यामुळे मला असं वाट- मी त्याला कित्येकदा म्हणायचे की why do you why do you take something else while you're rehearsing in in the take, because me prepared नसायचे. आणि मला I swear मी खूप फुटते सेटवर आणि मला खूप हसायला येतं, मला ते कंट्रोलच होत नाही. सो असं खूप वेळा झालं.
म्हणजे पाच पाच दहा ट्रक तर भरतील, खूपच झालेलं. आणि ती म्हणली ते तर खूप व्हायचा, त्याचा मला फायदाच खूप व्हायचा की मला तर म्हणजे सगळे कुठलाही टेक वापरला तरी त्यात कॉमेडीच होत होती.
मैदान खुला.
हा खुलं होतं आणि मला उलट इम्प्रूव्ह करायला मजा यायची मग की अरे हे नव्हतं का मग, अच्छा आता हे आलंय का, ते करूयात, असं करत आम्ही अख्खं शूट केलं. आणि मजा अजून एक कुठली यायची की ओमीनीच डिरेक्ट पण केली होती ना, सो आम्ही दोघं बोलतोय म्हणजे काय चाललंय सीन ना, तर ओमी म्हणजे हे नवीन मी फर्स्ट टाइम असं काम केलं की आपण अ, करतोय आणि मी त्याला बोललो की अरे पण हे असं नाही आहे, आणि त्या- त्याचा डायलॉग की नाही नाही हे असंच आहे, कट, नाही नाही हे असंच आहे, कट, नाही नाही हे असंच आहे, तो कट करायचा, तिथनंच व्हेरिएशन घ्यायचं, परत कट करायचा.
हो हो
आणि माझं असं की मी रिॲक्ट होऊ नको होऊ, रिॲक्ट होऊ का नको होऊ.
हो, या या
म्हणजे पहिल्या दिवशी मला पण असं वाटतं की जेव्हा तो असं करा, आमचा एक शॉट आहे.
हे हे रोल दुसऱ्यांना द्यायला येतं, ते आम्ही दिसले ते you know before, पण ह्यांना कशाला दिलं? कारण अम, कर्तृत्व, राईट? जेव्हा आम्ही कॅस्टिंग केलं, आम्हाला मी मी घे ना, ठीक आहे, सगळं ठीक आहे ना? अच्छा, ओके.
वा वा ना, हा चला चला. पण टायमिंग कॉमेडीचं ना तेच इम्पॉर्टंट आहे. पण बॉलिवूड आणि you know हॉलिवूडमध्ये पण आणि मराठी मला माहीत नाही, पण कर्तृत्व हे सेकंड प्रायोरिटी कधी कधी आहे. प्रायो पॉलिटिक्स, कोण कोण कनेक्शन्स आहे, काय कुकुट किती, you know ते सगळं इम्पॉर्टंट आहे. पण मी डिरेक्टर केलं, मी मी हे सगळं अ, बनवलं आणि मी ॲक्टिंग केलं, तर मी मी एकच कंडिशन दिलं की अ, आपण ऑडिशन करूया सगळे रोल्स आणि कोणाला ते बेस्ट त्यांनी परफॉर्मन्स केलं त्यालाच द्यायला पाहिजे, त्यालाच द्यायला पाहिजे. सो नवीन नवीन ऑपॉर्च्युनिटीज आमचे नवीन कलाकार, एक आता हे एक मूवी, पण त्याच्यानंतर मला तर you know I just hope की त्यांना खूप आणखी मिळणार आणि अ, नवीन नवीन व्हॉइसेस मिळणार. तुम्हाला आवडतात हे सगळे रील्स बघतात तुम्ही, आता तू बिग स्क्रीनवर पण बघा. तर जेव्हा मी बघतो इथे ऑडियन्समध्ये सगळे एकदम अ, मुस्कुराहट, एकदम स्मायल करतात आणि मी म्हणतो कशाला स्मायल करतात, कारण ते त्यांचे आठवण आहे की काय मी पहिलं केलेलं आहे ते, आणि तसं रिलेशनशिप आहे अ, चतुर बरोबर. आणि अ, त्यांनी किती तास आणि तास चतुर बरोबर टाइम स्पेंड केलेला आहे you know. आणि आता मी येतो स्टेजवर, मी ओमी आहे, पण त्याला तेच दिसतं आणि त्यांना रिलेशनशिप आहे. तर कधीतरी ते म्हणतात अ, घरी ये ना, you know lunch करूया आपण. आणि मग तुझं नाव काय, तू कधी भेटलेलाच नाही मी, you know. So असं करतात लोक because तसं रिलेशनशिप आहे. आणि ते गुडविल आणि ते रिलेशनशिप करून मी मला माहिती आहे की कुठलं तरी एक्सपेक्टेशन आहे जेव्हा मी मूवी करणार. सो ते एक्सपेक्टेशन you know ह्याच्यात घातलेलं आहे आईच्या गावात मराठी बोलमध्ये. ते चतुर, ते मजा, ते इनोसेन्स पण आहे चतुरला. म्हणजे अ, थोडा खराब आहे तो, पण अ, त्याचं थॉट प्रोसेस नाईव आहे, तो तो इग्नरंट आहे आणि बिचारा वाटतात आम्हाला ना. तसंच आहे हा नवीन नवीन कॅरेक्टर मी केलेला आहे ह्याच्यात. आणि तुम्हाला
सगळ्यांनाच माहिती आहे की कोणाचंही पहिलं काम हे नेहमी स्पेशलच असतं आणि अ, तेच माझ्यासाठी अ, खूप स्पेशल होतं. आणि अ, माझं नाव नेहा कुलकर्णी आहे आणि याआधी मी सोशल मीडियावरती काम केलं होतं, पण मला यांनी पहिल्यांदा चान्स दिला मोठ्या स्क्रीनवर येण्याचा आणि खूप धमाल प्रोसेस होती, मिक्स्ड फिलिंग्स होत्या खूप जास्त, कारण पहिलं काम होतं, नर्वसनेस होता, लर्निंग्स होते आणि फुल ऑफ फन होतं, कारण की अर्थात यांच्यासोबत काम करताना अ, काहीही गोष्टी घडायच्या की आम्ही हसतच बसलोय पुढचे पाच दहा मिनटं, असंही झालेलं आहे बऱ्याचदा. सो ती मजा आली. आणि अ, माझ्या कॅरेक्टरचं नाव अंकिता आहे आणि अ, माझ्या बॉसनी माझ्या डोक्यावरती एक ओझं सोडलेलं आहे की तू मराठी शिकवायचंस बाबा.
बापरे.
तर जॉब करणाऱ्या सगळ्यांनाच माहिती आहे की काय काय करावं लागतं नोकरीसाठी.
बापरेच म्हणजे.
तर मला माझ्या नोकरीसाठी मराठी शिकवावं लागलं या फिल्ममध्ये आणि खूप छान मजा आली मला. अ, मला सगळ्याच टीमला thank you म्हणायचं आहे.
नमस्कार, अ, मी मेघा पवार. मी कॉन्टेंट क्रिएटर आहे. मी व्लॉग्स वगैरे बनवते आणि एक्सपिरियन्स असा होता ओमी सरांसोबत की मला काहीच आयडिया नव्हती आणि हे माझं फर्स्ट मूवी मध्ये मी काम केलं आणि I was like की ओमी सरांसोबत म्हणजे मी लगेच हा म्हणून टाकलं, पण काय करायचं काय एक्झॅक्ट ते नव्हतं माहिती. आणि मी ओमी सरांना ज्यावेळेस सेटवरती भेटले फर्स्ट टाईम आणि मी सरांना म्हटले की सर, मला काहीच येत नाही बरं. आणि मेन थिंग, माझं कॅरेक्टर विलेज गर्लचं आहे त्यात आणि अ, मी लातूरची असल्यामुळे माझी लँग्वेजही मी ह्या म्हणजे मूवीमध्ये पण आहे. सो सर्व असं की अरे काही नाही, तू चिल राहा, चिल राहा. म्हणजे इतकी मजा मस्ती आणि इतके डाऊन टू अर्थ आहेत. इवन मी ह्यांच्यासोबत ब्लॉगही केला, खूप मजा आली आणि thank.
Videos बनवते. अ, मला कॉल आलेला स्नेहा मॅडमचा आणि त्यांनी मला सांगितलं एक मूवी आहे, तुला त्याच्यात काम करायचं आणि त्याच्यात अ, ओमी आहे. पहिलं तर मी कोण ओमी मला माहिती नव्हतं. त्यानंतर मला त्यांनी फोटो पाठवलं की ते थ्री इडियट्समध्ये जे चमत्कार म्हणजे आहे ना तो रोल.
हो, करतात ते चमत्कार.
<laughs> हां, तर ते आहे.
येस.
मी एवढी खुश झाली की यांच्याबरोबर मला मूवी करायची आहे. आणि thank you so much Sneha madam आणि ओमी सर, तुम्ही मला या फिल्ममध्ये चान्स दिला. माझी फर्स्ट मराठी मूवी आहे आणि खूप मजा येईल या मूवीमध्ये आणि खूप कॉमेडी आहे. ऑफकोर्स मी तर कॉमेडी आहे. <laughs> तर धमाल या मूवीमध्ये आणि तुम्ही नक्की सगळ्यांनी बघा, खूप मजा येईल. Thank you.
Hello, good evening everyone. माझं नाव जान्हवी हाटे आणि मी प्लस साईज मॉडेल आणि बॉडी पॉझिटिव्हिटी इन्फ्लुएन्सर आहे. सो बेसिकली जसं नेहा बोलली, प्रत्येक मुलीचं स्वप्न असतं की स्वतःला बिग स्क्रीनवरती बघायचं. So I have a bucket list ज्याच्यामध्ये होतं की स्वतःला एकदा तरी अ, मोठ्या स्क्रीनवर बघायचं आणि ते ॲक्च्युली अपॉर्च्युनिटी मला मिळाली. Thank you so much sir and the entire team for giving the one giving this wonderful opportunity. And lastly, thank you to Sneha because I know her since very long time. खूप वर्षापासून ओळखते अँड मे बी ती नसती तर मे बी मला हा चान्स मिळाला पण नसता. So yeah, big big thank you to her.
आणि या चित्रपटात मी एका आंबट अशा वकिलाची भूमिका करतोय. आणि अ, ओमीच्या अभिनयाविषयी आपल्याला काही अंदाज बांधता येतो. आपण थ्री इडियट्स बघितलाय, खूप एन्जॉय केलाय, पण let me tell you की त्याने डायरेक्टरचा रोल सुद्धा, he has lived that role असं म्हणा. ॲग्रीज, एव्हरीबडी ॲग्रीज. त्याने आणि not only Homi, प्रत्येकानेच आपला रोल झाला. संस्कृती म्हण, पार्थ किंवा या सुप्रिया ताई, या सर्व सिनियर लोक आहेत आणि खूप अ, मजा आली. काम करून घेणं म्हणजे काय हे जेव्हा मला म, जगदीश साळगावकरने मला सांगितलं की ओमीकडे असं आहे, तू प्रेझेंट कर. आणि त्याने मला काय बघून पसंत केलं हे काय माहीत नाही मला, पण मजा आली काम करताना. आणि एक
फिल्म के गाने आए थे देखने को, तो मैंने उसी दिन समझ गया था कि मुझे दो गाने चाहिए.
हां.
दोनों गाने बहुत अच्छे थे, बहुत अच्छे थे. और मैं अभी बोलता हूँ, दो गाने सुपर हिट होंगे. मेरी पूरी कोशिश रहेगी इसको लोगों तक पहुँचाना.
Thank you so much sir, thank you.
अ, सगळ्यात प्रथम सगळ्यांना नमस्कार आणि आईच्या गावात मराठीत बोलच्या टीमला सुद्धा खूप खूप कॉंग्रॅट्स. आज खूप मोठा दिवस आहे या टीमसाठी. सो गाण्यांबद्दल जसं तू विचारलंस तसं मला सांगायला आवडेल की मायची भाषा सुटली त्याचं जीणं सारं मातीमोल. आपलं मातीमोल जीणं होऊ नये यासाठीचं हे गाणं मा- आम्हाला आयुष्यात देता आलं, याचा आम्हाला खूप आनंद आहे. सो आईच्या गावात मराठीत बोल हे खरं तर एका ह्युमरमधनं जन्माला आलेलं गाणं आहे की एक अं, एकतर फिल्मचा जॉनराच कॉमेडी आहे, विनोदी आहे फिल्म आणि अं, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये येणारं गाणं एक तर त्याचं कॅरेक्टर जे आहे ओमीचं की धेडगुजर मराठी बोलतोय तो आणि ते मराठी कसं ऐकायचं, कसं सहन करायचं, हा सगळा विषय त्याच्यामध्ये अं, आपण बघत असतो. सगळेच कॅरेक्टर्स त्याला त्याच्याबद्दल ड्राईव्ह करतायत. ती गोष्ट मी त्या गोष्टीमध्ये जात नाही, पण तोच एक ट्रिगर होता की हे गाणं त्याच्यामुळे तयार झालं. आणि मग मराठीत बोल करता प्रीची गाणं पण होऊ शकलं असलं किंवा एखादं अं, म्हणजे खूप अर्थवाही गाणं जसं लाभले आम्हा सौभाग्य बोलतो मराठी किंवा असं काही होऊ शकलं असतं.
हो. राईट.
पण अं, ही विनोदी फिल्म आहे तर त्या अँगलने कसा थॉट मांडता येईल, हाच थॉट म्हणलं आईच्या गावात मराठीत बोल की. आणि असा वैभवचा आणि माझं डिस्कशन झालं आणि आम्ही हे गाणं अं, बांधलं.
सगळ्यात अ, पहिले मी यासाठी तू जे म्हणलीस त्यासाठी खूप मोठं क्रेडिट ह्या दोघांना जातं, कारण कधी तू रिमझिम झरणारी बरसात गाणं मला गायला मिळालं आणि तिथनं माझी प्लेबॅक सिंगिंगची खरी सुरुवात झाली, ते ह्या दोघांमुळेच आहे. आणि मलाही हा जॉनर गायलाही आवडतो, सगळेच जॉनर्स आवडतात, पण हा कुठेतरी मी जास्त इमोट चांगला करू शकतो असं मलाही वाटतं. आणि त्यांची गाणी कठीण असतात, म्हणजे ऐकताना आपल्याला खूप ते ग्रुव्ही आणि छान पटकन लक्षात राहतात, हा त्यातला खूप मोठा ॲसेट आहे. पण ती गायक म्हणून गायला खूप कठीण असतात. त्यामुळे तू म्हणलीस काय अप्रोच होता, म्हणजे अविनाश किंवा विश्वजीतचा जेव्हा फोन येतो की ऋषा ये पटकन, आपण एक काय पटकन आज करून टाकू रेकॉर्डिंग, म्हणजे पटकन होणार नसतं, खूप कठीण असतात. पण इतकं थॉटफुल त्यांचं असतं, कारण ते खूप कन्व्हिन्स असतात त्यांना काय पाहिजे गाण्यात, काय टोन पाहिजे. गायक म्हणून आम्हाला खूप क्लॅरिटी मिळते त्यांच्याकडे गाताना की काय अप्रोच ठेवायचा आहे गाताना. We can imagine की ह्या शूट कसं झालं असेल, इतका छान साऊंड त्या दोघांचा असतो आणि ते खूप आग्रही असतात त्यावर.
त्यामुळे एक अप्रोच कायम आमचा सिरियस अप्रोच असतो त्यांच्याकडे जाऊन काम करताना आणि त्यामुळे ते गाणं जेव्हा बनतं आणि ऐकू येतं तेव्हा त्याचा आनंद मिळतो. आणि मला हे त्याचं कारण वाटतं की शेल्फ लाईफ आपण म्हणतो ना गाण्यांना, ते त्यांच्या गाण्यांना इतकं आहे की कधी तुलाही तेरा वर्ष झाली, आज हे गाणं सुद्धा इतकं सुंदर झालं आहे, ओमी आणि संस्कृती पण इतके छान दिसलेत त्याच्यात.
राईट, ॲब्सोल्युटली.
आणि हेही मला खात्री आहे की अशीच पंधरा वीस वर्ष तर किमान हे गाणं सगळ्यांच्या ओठावर राहील. त्यामुळे ही त्यांचं यश आहे आणि I am lucky to be a part of their music. So.
किती सुंदर, किती सुंदर.
रोमॅन्टिक गाणी हा आमचा तसा एक अ, म्हणजे आमची ओळख आहे ती. आणि अ, हे रोमॅन्टिक गाणं खरंच खूप अ, वेगळं असं आहे असं मला वाटतं, कारण की याच्यामधले जे कॅरेक्टर आहे ओमीचं ते इतकं खट्याळ आहे, इतकं वेगळ्या प्रकारचं आहे. आणि संस्कृती आणि ओमी या दोघांची जोडी कशी असेल, ते कसं एकमेकांना कॉम्प्लिमेंट करतील, तसं कॅरेक्टर सगळं आधी मी आणि विश्वजितने आम्ही स्टडी केलं होतं. आणि एक एन आर आय जेव्हा भारतामध्ये येतो, महाराष्ट्रात येतो आणि तेव्हा त्याच्या काही संकल्पना असतात आणि त्याच्यातनं त्याचं प्रेम आणि त्याच्यातनं घडलेली ही गोष्ट, हे नुसतं गाणं नाही आहे, तर ह्या गाण्यामध्ये जी गोष्ट आहे मग ती एंटायर स्टोरी ह्या गाण्यामध्ये पुढे जाते. तुम्ही हा चित्रपट बघाल तेव्हा तुम्हाला नक्कीच कळेल की ह्या गाण्याच्या माध्यमातनं एंटायर जी गोष्ट आहे या चित्रपटाची ती पुढे जाते. अतिशय उत्तम प्रकारे ज्यांनी हे गाणं गायलेलं आहे तो कधी तू उपासनं आमच्याबरोबर असलेला आमचा मित्र ऋषिकेश रानडे इथे आहे.
सर्वांना नमस्कार. सर्वप्रथम अ, अविनाश विश्वजित सरांकडे वेगवेगळ्या पद्धतीची गाणी मी आत्तापर्यंत गायलो आणि या गाण्यासाठी त्यांनी माझी निवड करणं हे मला एकदम सरप्राईज होतं, कारण की या आधीचं आमचं जे गाणं रिलीज झालेलं होतं ते एकदम वेगळं होतं गाणं आणि त्यानंतर हे गाणं माझ्या वाट्याला आलं आणि हे गाणं I think चार पाच महिने झाले आम्ही रेकॉर्ड करून, त्यानंतर आज फर्स्ट टाइम ऐकलं आणि मी ऐकून स्वतः सरप्राईज आहे.
हो,
म्हणजे ते गाणं ऐकल्यानंतर मला आता गायची इच्छा होते खरं तर. तर अ, तुम्हाला पण ते गाणं खूप आवडलंय, तर आपण ते करूयात मस्तपैकी, डान्स वगैरे करूयात. मला मा- म्हणजे मला गायची जास्त इच्छा होती आता ऐकल्यानंतर.
मला मी आता म्हणजे माझ्या.